Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. इंधन दरवाढीच्या निषेधार्थ सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून निदर्शने करून महिलांना मोफत लाकडाचे वाटप. केंद्रातील भाजपा सरकारचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन. सोलापूर इंधन दरवाढीच्या निषेधार्थ सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने बुधवारी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून महिलांना मोफत लाकडाचे वाटप करण्यात आले आणि केंद्रातील मोदी सरकारच्या इंधन दरवाढीचा आगळावेगळ्या पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी युवकचे शहराध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनात मोदी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत हातात निषेधाचे फलक घेऊन निदर्शने करून इंधन दरवाढीकडे केंद्रातील भाजपा सरकारचे लक्ष वेधण्यात आले. या आगळ्यावेगळ्या आंदोलनाची नागरिकांमधून चर्चा करण्यात येत होती. मोदी सरकार हाय हाय, भाजपा सरकारचा धिक्कार असो, दरवाढीने सामान्य नागरिकांचे कंबरडे मोडणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो, महागाई कमी झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. केंद्र सरकारकडून पेट्रोल, डिझेल आणि घरगुती वापरच्या गॅसच्या किमतीमध्ये करण्यात आलेल्या अवाढव्य वाढीमुळे सामान्य माणसाचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. सामान्य माणूस पिचून गेला आहे. याच महागाईमुळे कित्येकांना स्वतःच्या खाजगी वाहनाने प्रवास करणे जखिरीचे बनले आहे. मागील काही दिवसापासून गॅस सिलेंडरचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले असून गृहिणीचे बजेट कोलमडून पडले आहे. त्यात अक्षरशः त्रस्त झाले आहेत. त्यामुळे गॅस वापरण्याऐवजी पर्याय म्हणून चुलीवर स्वयंपाक करण्याची दुर्दैवी वेळ महिलांवर आली आहे. तर दुसरीकडे रासायनिक खतांच्या बाबतीत देखील दरवाढ झाल्याने बळीराजा मोठ्या चिंतेत सापडला आहे. इंधन दरवाढीने त्रस्त झालेल्या सर्वसामान्य माणसाने यापुढे जगायचं कसं असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे केंद्रातील मोदी सरकारने लक्ष वेधण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. भाजपा सरकार सत्तेवर आल्यानंतर इंधनासह जीवनावश्यक वस्तूचे दर कमी होतील असे सामान्य माणसाच्या मनात होते. मात्र भारतीय जनता पार्टीने देशातील जनतेची पूर्णतः घोर निराश केली आहे. जनतेची फसवणूक करून सत्तेवर आलेल्या मोदी सरकारच्या काळात सातत्याने इंधनचे दरवाढ चाललेले आहेत. दररोज सकाळी माध्यमातून येणाऱ्या इंधन दरवाढीच्या बातम्यांनी नागरिकांची झोप उडाली आहे. पेट्रोलचा दर हे शंभरी पार झालेले आहेत. डिझेल सुद्धा शंभरच्या जवळ आलेले आहे. घरगुती गॅस तीनशे पंचाहत्तर रुपये होता, तो आता एक हजार रुपये झालेला आहे. कोरोनामुळे देशभरातील अनेक राज्यामध्ये सर्वसामान्यांच्या नोकऱ्या गेल्यामुळे जगणे अवघड बनले आहे. उपासमारीची बळी जात असताना केंद्रातील झोपेचे सोंग घेतलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारला याचे काही देणेघेणे नसल्याचे दिसून येत आहे. महागाईमुळे सर्वसामान्य बाबतीत जगायचे की मरायचा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने केंद्र सरकारचा या महागाईच्या विरोधात जाहीर निषेध करतो. दिवाळी तोंडावर असतानाच महागाईने फटाके फोडायला सुरुवात केली आहे. मात्र आता ही महागाई सहन करण्यापलीकडे गेली आहे. आतापर्यंत राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून महागाईच्या विरोधात वाहन ढकलून तसेच निदर्शने करून भाजपा सरकारचा निषेध नोंदविण्यात आला आहे. आता अखेरचे आंदोलन म्हणून हाच आपल्यासमोर एकमेव पर्याय असल्याने लाकूड वाटप आंदोलन करून मोदी सरकारचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी इंधन दरवाढ कमी करण्याबाबत भाजपा सरकारने ठोस पावले न उचलल्यास आणखी तीव्र आंदोलन करून मोदी सरकारला नामोहरम केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष जुबेर बागवान यांनी दिला. यावेळी प्रशांत बाबर, चेतन गायकवाड, विक्रांत खुने, संपन्न दिवाकर, दीपक देवकुळे, मुसा अत्तार, जाहीर गोलंदाज, विजय माने, विवेक फुटाणे, इरफान शेख, इशरत नागणसुरे नागुरे, अल्ताफ पठाण, सुरेश गायकवाड, रोशन वाघमारे, महेश राजगुरू, इस्माईल शेख, इम्रान शेख, समीर मुल्ला, आसिफ गुंदगुन, मोहसिन मुजावर, तौखीर शेरी, सरफराज बागवान, इलाही शेख, मुन्ना मुर्गीवाले, सोहेल पटेल, मुझफ्फर बागवान, मोहसिन फिरजादे, सोयब बागवान, सईद सरोडगी, गौस शेख, उमर बागवान, आलमेहराज आबादीराजे, सोनू पटेल आदी उपस्थित होते.
चले जाओ, चले जाओ, मोदी सरकार चले जाओ. अरे वारे मोदी कैसा खेल, अरे वारे मोदी कैसा खेल, सस्ती दारू महंगा तेल. अरे वारे मोदी कैसा खेल, सस्ती दारू महंगा तेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
धिक्कार असो,
धिक्कार असो, मोदी सरकार धिक्कार असो. वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. चले जाओ चले जाओ मोदी सरकार चले जाओ, चले जाओ चले जाओ मोदी सरकार चले जाओ. वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल.
केंद्रातला टॅक्स आणि राज्यातला टॅक्स बद्दल यांना तिने विचार करावा. अहो, केंद्र सरकारला माझा प्रश्न आहे, पस्तीस हजार कोटी तुम्ही जीएसटीचे आमचे थकवलं आणि आम्ही कोळशाचे पैसे दिलो नाही म्हणून तुम्ही कोळसा पुरवठा राज्याचा जेव्हा तुम्ही थकवलो, किती कोळशाचे पैसे आहेत? कोळशाचे राज्य तुमच्या केंद्र सरकारचे देणं फक्त तीन हजार कोटी आहेत, त्यातले चौदाशे कोटी तुम्हाला पोच केलेत. तुम्ही राज्याला ज्यांना कोटीत पकडता आणि तुम्ही कोळसा पुरवठा करत नाही राज्याला. आम्ही राज्याचे लोक तुमचं देणं तीन हजार कोटी आणि केंद्र राज्याचं देणं पस्तीस हजार कोटी जीएसटीचं, हे कुठं बसतंय?
नाही, परंतु तुम्ही राज्य सरकारला विनंती करणार का, राज्य सरकारने पेट्रोल आणि डिझेलवरचं राज्य टॅक्स कमी करावं, त्याच्यामुळं वीस ते पंचवीस रुपये पेट्रोलचा भाव कमी होईल राज्य सरकारच्या, आणि राज्य सरकार तुमची आहे, महाविकास आघाडी सरकार.
राज्य सरकारचा टॅक्स एकोणीस रुपये आणि केंद्रातला टॅक्स चौतीस टक्के, तुम्ही कॅल्क्युलेशन करावं. माझी सुद्धा तुम्हाला विनंती आहे की तुम्ही टॅक्स त्यांचा तेहतीस टक्के आणि राज्याचा टॅक्स एकोणीस टक्के.
लाकडं कुठे आहेत?
धिक्कार असो, धिक्कार असो, मोदी सरकार धिक्कार असो. चले जाओ चले जाओ मोदी सरकार चले जाओ, चले जाओ चले जाओ मोदी सरकार चले जाओ. वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
केंद्र सरकारच्या विरोधात आज संबंध राज्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून पेट्रोल, डिझेल व गॅस दरवाढीच्या विरोधात या ठिकाणी निदर्शन भाजप सरकारच्या विरोधात आम्ही करतो आहे. आज सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून नालायक भाजप आणि मोदी सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस आज रस्त्यावर उतरलेला आहे. सातत्याने होणारा पेट्रोलचा दरवाढ असो, डिझेल दरवाढ असो किंवा म्हणजे गॅस दरवाढ असो, त्याच्या विरोधात आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस निदर्शन करत आहे. तुम्ही पाहतायत की दोन हजार चौदाच्या आधी जेव्हा काँग्रेस आणि युपीएची सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये होती त्यावेळेस गॅसचा भाव काय होता, पेट्रोलचा भाव काय होता, डिझेलचा भाव काय होता. पण आज सर्वसामान्य जनता हे मेटाकुटीला आलेली आहे आणि घरातले जे काही बजेट आहेत सर्वसामान्य लोकांचे हे अतिशय कोलमडलेले आहेत.
गॅसचं रेट तीनशे पंच्याहत्तर रुपयापासून आता नऊशे साडेनऊशे पर्यंत गेलेला आहे आणि महिलांना आता हे गॅस काही परवडणार नाही, म्हणून सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज आम्ही मोफत लाकूड वाटपचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. कारण गॅस हे जे दर गॅसचे जे दर आहे ते अजिबात न परवडणार असून आम्ही या सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून दोन असे अनोखे आंदोलन करतोय की बाबा महिलांना लाकूड वाटप करणे, जेणेकरून त्यांना गॅसचा दर जे परवडत नाहीये त्यांना अशा महिलांना ज्यांना आम्ही या ठिकाणी लाकूड वाटप करतोय. आणि दुसरं असं की सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही पदाधिकारी या ठिकाणी थांबलेले आहेत त्या मोर्चामध्ये, निदर्शनामध्ये, आंदोलनामध्ये, आमचे साहेब इथं गाड्या आणलो आम्ही टू व्हीलर, भाजपाच्या सर्व नेत्यांनी आमचे टू व्हीलर गाड्या त्या ठिकाणी विकत घ्यावं आणि आम्हाला मोकळं करावं. आम्ही पायी चालत या ठिकाणी आमची ज्यांना आयुष्य आम्ही काढू, पण हे जे पेट्रोलचा दर आहे ते आम्हाला परवडणार नाही आहे. भाजप सरकार चले जाओ, मोदी सरकार चले जाओ. सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्रण लावणाऱ्या लावणाऱ्या या भाजप सरकारचा सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
केंद्र सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, ये भाजपा सरकार डरती है, पुलिस को आगे करती है। अरे ये भाजपा सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। अरे ये केंद्र सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। अरे ये केंद्र सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। अरे ये केंद्र सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.